इतर गोविंदा पथकाने देखील त्यांना साथ द्यायची आहे, सपोर्ट करायचा आहे. आमचा वांद्रापाडा 6 थराची सलामी देण्याचा प्रयत्न करत आहेत. नाही देऊ. आणि हा त्यांचा तिसऱ्या प्रयत्नामध्ये ते सफल झालेले आहेत. खूप छान अशी त्यांनी सलामी दिलेली आहे. आमचा वांद्रापाडाचा मी शिवसेना शहर शाखेतर्फे हार्दिक स्वागत करतो. चला जल्लोष होऊन जाऊ द्या, थोडासा जल्लोष होता आता.
सद्गुरु साईनाथ महाराज की
जय शिवसेना.
पैंजण बांधून पायाला मला शिर्डीची वाट दाखवाल का? लंगडेपणा माझा घालवून मला बाबा तुमच्या दर्शनाला न्याल का? बोला ओम साईराम.
लंगडी माने बर्तन मला शिर्डीला न्याल का? लंगडी माने बर्तन मला शिर्डीला न्याल का? लंगडे हा पायाला माझ्या पैजण न्याल का? पैजण न्याल का? लंगडे हा पायाला माझ्या पैजण न्याल का? पैजण न्याल का?